नमस्कार मित्रांनो, तुम्ही जास्त विचार करत असाल किंवा तुमच्या जीवनात खूप दुःख असेल तर या गौतम बुद्धाच्या दोन कथा तुम्हाला खूप काही शिकून जातील. तर पहिल्यांदा पहिली कथा बघूया. एका गावामध्ये एक अत्यंत गरीब माणूस राहत होता. त्याच्याकडे ना पुरेसे अन्न होते ना डोक्यावर छप्पर. तो नेहमी आपल्या नशिबाला दोष देत असे. तो दुःखी निराश होता, कारण त्याला वाटत होतं की या गरिबीमुळे त्याचे जीवन व्यर्थ झालंय. एक दिवस त्याला कळले की गौतम बुद्ध त्यांच्या गावाजवळ आले आहेत. बुद्धाबद्दल अनेक कथा ऐकून त्याला त्यांच्याकडून मदत घेण्याची आशा वाटली. त्याला वाटले की बुद्ध त्याला काहीतरी असा मार्ग दाखवतील ज्यामुळे तो श्रीमंत होईल व त्याचे दुःख दूर होईल. तो बुद्धाकडे गेला. बुद्धांनी त्याला शांतपणे पाहिले आणि त्याच्या दुःखाचे कारण विचारले. तो माणूस म्हणाला, बुद्ध, मी खूप दुःखी आहे. माझ्याकडे काहीच नाही. मला श्रीमंत व्हायचंय जेणेकरून माझे सर्व दुःख संपेल. बुद्धांनी त्यांचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले. ते त्याला म्हणाले, ठीक आहे, मी तुला सुखी जीवनाचा खरा मार्ग दाखवेल, पण त्याआधी मी तुला काही लोकांना भेटायला घेऊन जाईल जे तुझ्या प्रश्नाचे उत्तर देतील. गौतम बुद्धांनी त्या गरीब माणसाची इच्छा ऐकून घेतली आणि त्याला म्हटलं, सुख हे संपत्तीत नाही तर ते आपल्याजवळ असलेल्या गोष्टीमध्ये असतं. ते नुसते बोलून पुरेसं नाही हे बुद्धांना माहीत होतं. म्हणून त्यांनी त्या गरीब माणसाला स्वतःच्या डोळ्यांनी ते सत्य पाहण्यासाठी तयार केलं. बुद्ध त्याला घेऊन एका लांबच्या प्रवासाला निघाले. चालता चालता बुद्ध त्याला सांगत होते की अनेक लोक आपल्या गरजा पूर्ण झाल्यावर दुःखी होतात, कारण त्यांच्याकडे काहीतरी नसलेल्या गोष्टीची त्यांना सतत जाणीव होत असते. म्हणून नेहमी भविष्याची चिंता करतो माणूस आणि त्यामुळे वर्तमान क्षणाचा आनंद घेऊ शकत नाही. प्रवासात ते दोघे एका भव्य वाड्यासमोर पोहोचले. हा वाडा एखाद्या राजाच्या महालासारखा होता आणि तो एका खूप श्रीमंत माणसासारखा माणसाचा होता. तो गरीब माणूस त्या वाड्याची भव्यता बघून थक्कच झाला. त्याला वाटले की या वाड्याचा मालक जगातील सर्वात सुखी मालक असेल. बुद्धांनी त्याला सांगितले, ये आपण या श्रीमंत माणसाला भेटूया आणि त्याला विचारूया तो किती दुःखी आहे. ते आत गेले. वाड्याच्या मध्यभागी एक माणूस बसलेला होता. त्याच्या अंगावर रेशमी कपडे होते. त्याच्याभोवती नोकर चाकर होते, पण तो माणूस शांत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर दुःखाची एक गडद छटा होती. जवळ गेल्यावर त्या गरीब माणसाचा धक्काच बसला. तो श्रीमंत माणूस जन्मापासून आंधळा होता. तो कधी सूर्यप्रकाश, निसर्गाची सुंदरता किंवा स्वतःचे घर पाहू शकत नव्हता. त्याच्याकडे सर्व काही होते, पण पाहणे हा या एका गोष्टीमुळे तो त्याची सर्व संपत्ती द्यायला तयार झाला होता. हे पाहून तो गरीब माणूस तर पूर्ण गोंधळून गेला. त्याला काही कळेनासेच झाले. आता त्याला पुढच्या दोन भेटीची उत्सुकता सुद्धा लागली होती.
पहिल्या श्रीमंत माणसाचे दुःख पाहून तो गरीब माणूस विचारात पडला. त्याच्या डोळ्यात एकच विचार घोळत होता, मी गरीब असलो तरी मला डोळे आहेत आणि मी हे जग पाहू शकतो. हेच खरे सुख आहे का? गौतम बुद्ध त्याला घेऊन पुढे निघाले. काही अंतरावर त्याला आणखी एक भव्य वाडा दिसला. हा वाडाही पहिल्या वाडासारखाच अलिशान होता. आतमध्ये प्रवेश केल्यावर त्यांनी पाहिले की त्या वाड्याचा मालक एका खुर्चीवर बसलाय. त्याच्या आजूबाजूला अनेक नोकर चाकर होते, जे त्याची प्रत्येक लहानसहान गरज पूर्ण करत होते. तो माणूस सोन्याच्या ताटातून खात होता, पण त्याचे दोन्ही हात काम करत नसल्यामुळे नोकर त्याला घास भरवत होते. तो श्रीमंत माणूस अत्यंत दुःखी होता. त्याने बुद्धांना पाहिले आणि मोठ्या दुःखाने म्हणाले, हे बुद्धा, माझ्याकडे खूप संपत्ती आहे. मी जगातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक आहे, पण मी माझ्या हाताने एक घाससुद्धा खाऊ शकत नाही किंवा मला आवडणाऱ्या वस्तूही पकडू शकत नाही. हे जीवन मला निरुपयोगी वाटते. मला वाटतं मी गरीब असलो तरी चालले असते, पण माझे हात मला पाहिजे होते. हे ऐकून तो गरीब माणूस पुन्हा एकदा विचारमग्न झाला. त्याने स्वतःच्या हाताकडे पाहिलं. ते हात कष्टाने खराब झाले होते, पण ते पूर्णपणे निरोगी होते. त्याला जाणवले की ज्या हाताने तो आयुष्यभर मेहनत करत होता, त्याच हातांना किती मौल्यवान मानत होता, हे त्याला आज कळले. त्याच्या मनातील पैशाची लालसा कमी होत चालली होती. आता तो बुद्धांच्या पुढील उपदेशाची वाट पाहत होता, कारण त्याला आणखी एक सत्य समजून घ्यायचे होते. पहिल्या दोन श्रीमंत माणसाच्या भेटल्यानंतर तो गरीब माणूस विचारात पडला. त्याला आता कळले की निरोगी डोळे, निरोगी हात हे जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान आहेत. त्याच्या मनातील पैशाची हाव आता जवळजवळ संपायलाच आली होती. गौतम बुद्ध त्याला घेऊन दुसऱ्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी ते एका राजवाड्यासारख्या विशाल सुंदर वाड्यासमोर थांबले. आतमध्ये सर्वत्र सोन्याची सजावट होती. जिकडे तिकडे पाहावे सुख सुविधाची रेलचेल होती. या वाड्याचा मालक एका सिंहासनावर बसलेला होता. त्याच्या बाजूला त्याची सुंदर पत्नी होती, पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र दुःखाची एक वेगळी छटा होती. तो गरीब माणूस विचार करत होता की या माणसाकडे सर्व काही आहे, मग याला कसले दुःख असू शकते? बुद्धांनी त्या श्रीमंत माणसाशी बोलणे चालू केले. हे महाभागा, तू एवढा दुःखी का आहेस? तो श्रीमंत माणूस म्हणाला, बुद्ध, माझ्याकडे या जगात जे काही आहे ते सर्व आहे, पण माझे खरे दुःख तुम्हाला कळणार नाही. माझी पत्नी खूप सुंदर आहे, पण ती माझ्याशी एकनिष्ठ नाही. ती माझ्यावर प्रेम करत नाही. माझ्याकडे सर्व सुखसुविधा असूनही त्यातून मी एकटा आहे. मला वाटते की एखाद्या गरीब माणसाची पत्नी तरी त्याच्यावर प्रेम करते, त्याच्याशी एकनिष्ठ राहते, तर मला माझ्या पत्नीचा विश्वास व प्रेम परत मिळाले तर मी माझी सर्व संपत्ती सोडून द्यायला तयार आहे.
हे ऐकून त्या गरीब माणसाच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला आठवले की त्याच्या गरीब घरात त्याची पत्नी त्याच्यावर खूप प्रेम करते, प्रत्येक सुखदुःखात ती त्याच्यासोबत असते. त्याला जाणवलं की प्रेम आणि विश्वास ही खरी संपत्ती आहे, ती जगातील कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही. खरं तर तिसऱ्या श्रीमंत माणसाचं दुःख ऐकून तो गरीब माणूस आतून पूर्णपणे बदलूनच गेला होता. त्याच्या डोक्यातील गरिबी आणि श्रीमंतीची व्याख्या पूर्णपणे बदलली होती. तो बुद्धांच्या पाया पडला आणि म्हणाला, बुद्धा, आज माझे डोळे तुम्ही उघडलेत. मी आजपासून आजपर्यंत स्वतःच्या जगातील सर्वात दुःखी आणि गरीब माणूस समजत होतो, पण आज मला कळले आहे की मी किती श्रीमंत आहे. बुद्धांनी त्याला उठवले आणि प्रेमाने म्हणाले, हे बघ मित्रा, तुला जे काही दुःख आहे ते तुझ्याकडे असलेल्या गोष्टीमुळे नाही, तर तुझ्याकडे नसलेल्या गोष्टीचा विचार केल्यामुळे आहे. तुला वाटत होतं की पैशाने सर्व सुख विकत घेता येते, पण आज तू पाहिलंस की जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट, जसं की डोळ्यांनी पाहण्याची शक्ती, हाताने काम करण्याची क्षमता आणि एखाद्याचे प्रेम, विश्वास पैशाने विकत घेता येत नाही. बुद्धाने त्याला समजावून सांगितले, सुख हे आपल्याजवळ अस आपल्याजवळ नसलेल्या गोष्टीचा विचार करून दुःखी होण्यात नाही, तर आपल्याजवळ असलेल्या मौल्यवान गोष्टीचे मोल जाणून घेण्यात असतं. तुझ्याकडे निरोगी शरीर आहे, तुझ्याकडे प्रेम करणारी पत्नी आहे, तुझ्याकडे आशा आहे, या सर्वच गोष्टी खूप श्रीमंतीच्या आहेत. त्या क्षणापासून तो माणूस खऱ्या अर्थाने श्रीमंत झाला होता. त्याने स्वतःची तुलना इतराशी करणे सोडून दिले आणि आपल्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल तो कृतज्ञ झाला. हे तो बुद्धांचे आभार मानून आपल्या घरी परतला. आता तो केवळ पैशाने गरीब नव्हता, तर मनाने आणि आत्म्याने तो जगातील सर्वात सुखी माणूस बनला होता. मित्रांनो, आता आता बघ बघणार आहोत आपण दुसरी कथा. एक शांत आश्रमात अनेक शिष्य आपल्या ज्ञानी गुरुसोबत राहत होते. ते रोज सकाळी एकत्र येऊन ध्यान व ज्ञान चर्चा करायचे. एक दिवस एका शिष्याने गुरुला एक प्रश्न विचारला, गुरुजी, आम्ही ध्यान करताना सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करतो, पण नकारात्मक विचार आपोआप आमच्या मनात येतात. आम्हाला मनावर नियंत्रण का ठेवता येत नाही? गुरु हसले आणि म्हणाले, तुमचे मन एक नाही तर त्याचे दोन भाग आहेत, चेतन मन, अवचेतन मन. या दोन भागाचे कार्य वेगवेगळे आहे. जोपर्यंत तुम्ही हे भाग समजून घेत नाही तोपर्यंत मनावर नियंत्रण मिळवणे कठीण होईल. हे समजून सांगण्यासाठी गुरुजी एक सोपी उपमा दिली. ते म्हणाले, तुमचे चेतन मन हे तुमच्या घराच्या पहरेदारासारखे असते. पहरेदाराचे काम ते पाहणे आहे की बाहेरून कोण येत आहे, कोण जात आहे. तो प्रत्येक व्यक्तीला तपासतो, चौकशी करतो आणि मगच आत प्रवेश करतो. चेतन मन तसेच काम करते. तुम्ही जे काही वाचता, लिहिता, अनुभवता हे सर्व प्रथम चेतन मनातून जाते. चेतन मन तर्क वितर्क करते, विचार करते, निर्णय घेते, माहितीचे विश्लेषण करते. गुरुजी पुढे म्हणाले, उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट शिकता किंवा निर्णय घेता तेव्हा तुम्ही तुमच्या चेतन मनाचा वापर करता. पण हा पहारेदार फक्त घराच्या दारापर्यंतच काम करतो. त्याच्या पलीकडे घराचा खरा मालक असतो. तो पहारेदाराला मिळालेल्या माहितीवर विश्वास ठेवतो.
शिष्यांना आता मनाच्या एका भागाची भूमिका स्पष्ट झाली होती. त्यांना दुसऱ्या भागाबद्दल अधिक म्हणजे अवचेतन मनाबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता लागली होती. गुरुच्या बोलण्याने शिष्यांना चेतन मनाची भूमिका स्पष्ट झाली होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही कुतूहल होते. एका शिष्याने विचारले, गुरुजी, जर चेतन मन पहारेदार आहे तर आपल्या मनाचा खरा मालक कोण? गुरुजी हसले आणि म्हणाले, तुमचे अवचेतन मन हाच तुमच्या मनाचा खरा मालक आहे. या मालकाचे काम आहे पहारेदारापेक्षा पूर्णपणे वेगळे. पहारेदाराचे काम चौकशी करणं होतं, पण मालकाचे काम आहे पहारेदाराने दिलेली माहिती खरी मानून त्यानुसार काम करणं. तुमच्या अवचेतन मन कोणत्याही माहितीवर प्रश्न विचारत नाही. ते चेतन मनाकडून मिळालेली प्रत्येक गोष्ट, मग ती सकारात्मक असो नकारात्मक, कोणतीही शंका न घेता स्वीकारते ती आणि त्यानुसार तुमच्या आयुष्याची रचना स्वीकारते. गुरुजी पुढे म्हणाले, उदाहरणार्थ जर तुमचे चेतन मन वारंवार तुम्हाला स्वतःला सांगत राहिले की मी कोणत्याही कामात यशस्वी होऊ शकत नाही, तर अवचेतन मन हे सत्य मानून त्यानुसार काम करायला लागते. ते तुमच्या शरीराला, विचारांना अशा प्रकारे प्रभावित करते की तुम्ही खरोखरच अयशस्वी होता. त्या या उलट जर चेतन मन सकारात्मक विचार अवचेतन मनापर्यंत पोहोचवले तर तुमचे जीवन आपोआप त्या सकारात्मक दिशेने चालायला लागते. अवचेतन मन हे कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमच्या विचारांना प्रत्यक्षात आणण्याची ताकद ठेवते. या बोलण्यामुळे शिष्यांना मनाच्या कार्याबद्दल एक विशेष नवीन दृष्टी मिळाली. त्यांना समजले की त्यांचे विचार केवळ डोक्यातले विचार नाहीत, तर ते त्यांच्या आयुष्याचा पाया रचत आहेत. आता त्यांना हे जाणून घ्यायचे होते की या मालकापर्यंत योग्य संदेश कसा पोहोचवायचा. गुरु हसले आणि म्हणाले, हाच खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमचा पहारेदार म्हणजे चेतन मन नेहमी जागा असतो. तो प्रत्येक गोष्टीवर शंका घेतो, विचार करतो, तर्क करतो, अनेकदा सकारात्मक विचारावरही हे शक्य नाही असे म्हणून त्याला आत जाण्यापासून थांबवतो. त्यामुळे जोपर्यंत तुमचा हा पहारेदार जागा आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाच्या मालकाशी, अवचेतन मनाशी थेट संवाद साधू शकणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या अवचेतन मनाला बदलायचे असेल तर तुम्हाला तुमच्या चेतन मनाला शांत करायला शिकले पाहिजे. गुरुजींनी त्याचे काही उपाय सांगितले आहे की ध्यानाचा वापर. ध्यानामुळे तुमचे विचार हळूहळू शांत होतात. जेव्हा विचार शांत होतात तेव्हा चेतन मनाचा गोंधळ कमी होतो आणि अवचेतन मनाचे द्वार खुलते. शांत क्षणी केलेले विचार. तुम्ही झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर लगेच शांत असता. अशा वेळी तुमचं चेतन मन पूर्णपणे जागं नसतं. त्यामुळे यावेळी तुम्ही जे विचार करता ते सरळ अवचेतन मनापर्यंत पोहोचतात. सतत पुनरावृत्ती. एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवण्यासाठी ती गोष्ट पुन्हा वारंवार तुमचे चेतन मनातून अवचेतन मनापर्यंत पोहोचवली पाहिजे.
एखादा विचार पुन्हा पुन्हा सांगितल्याने तुमचा पहारेदार त्याला प्रश्न विचारणे सोडून देतो आणि तो संदेश तुमच्या मालकापर्यंत पोहोचवतो. गुरुजी पुढे म्हणाले, जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला, चेतन मनाला शांत करता तेव्हा तुम्ही स्वतःलाच तुमच्या अवचेतन मनाशी जोडता. अशा स्थितीत तुम्ही जे काही विचार करता किंवा भावना तुमच्या आत सोडता त्या सर्व गोष्टी तुमचे अवचेतन मन स्वीकारते आणि मग एकदा का त्यांनी एखादी गोष्ट स्वीकारली तर ती सत्य मानूनच ती प्रत्यक्षात आणण्यासाठी तुमचे जीवन ती बदलू शकते. गुरुच्या उपदेशाने सर्व शिक्षक थक्क झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर ज्ञानाचा प्रकाश दिसत होता. गुरुने त्यांना पुन्हा एकदा शांतपणे पाहिले आणि आपल्या शिकवणीचा सार सांगितला. लक्षात ठेवा, तुमचे चेतन मन केवळ एक पहारेदार आहे. त्याचे काम फक्त तपासणी असते, पण तुमचे अवचेतन मन तुमच्या आयुष्याचा मालक असतो. तुम्ही तुमच्या पहारेदाराला ही माहिती द्याल तीच माहिती तुमचा मालक स्वीकारेल आणि त्यानुसार तुमच्या आयुष्याची इमारत उभी राहील. गुरुजी पुढे म्हणाले, आतापर्यंत तुम्ही तुमच्या मनातील नकारात्मक विचारांना एक अडथळा मानत होता, पण आता तुम्हाला कळले असेल की तुम्हीच त्या नकारात्मक विचारांना तुमच्या अवचेतन मनापर्यंत पोहोचवले आहे. तुमच्या मनात येणारे हे विचार एखाद्या बीजासारखे असते. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार तुमच्या अवचेतन मनात रुजवता तेव्हा ते बीज अंकुरित होऊन सकारात्मक घटना व यशाचे फळ देते. या उलट नकारात्मक विचार नकारात्मक विचार नकारात्मक घटनांना जन्म देते आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट ही तुमच्या विचाराचे प्रतिबिंब असते. म्हणून तुमच्या मनावर नियंत्रण मिळवणे म्हणजे तुमच्या विचारावर नियंत्रण मिळवणे. म्हणजे एकदा का तुम्ही शिकलात की तुमच्या आयुष्याची दिशा तुमच्या हातात येईल आणि तुम्ही तुमच्या नशिबाचे दार दास नसून त्यांचे खरे सारथी बनाल. तुमच्या आत असलेली ही ताकद ओळखाल आणि योग्य प्रकारे वापरणे हेच खरे उद्दिष्ट असेल. यासोबतच मित्रांनो, गुरुचे हे अंतिम शब्द ऐकून शिष्यांना त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तर मिळालेच नाही, केवळ उत्तरच नाही मिळाले, तर त्यांच्या जीवनातील एक मोठ्या रहस्याची गुरुकिल्ली मिळा मिळाली होती. त्यांच्या चेहऱ्यावरील गोंधळ दूर होऊन एक नवीन आत्मविश्वास, शांती दिसू लागली. त्यांना कळले की त्यांच्या दुःखाचे मूळ कारण बाहेरच्या परिस्थितीत नसून त्यांच्या स्वतःच्या मनात आहे आणि ते बदलण्याची खरी शक्ती त्यांच्याकडेच आहे. मित्रांनो, या दोन्ही कथा आपल्याला एकच अंतिम संदेश देतात की तुमचे खरे सुख तुमच्यात आत आहे. पहिली कथा शिकव शिकवते की खरी श्रीमंती पैशात नाही, तर आपल्याकडे असलेल्या निरोगी शरीर, प्रेमळ नात्यामध्ये आहे. तर दुसरी कथा आपल्याला शिकवते की आपलं मन हे शक्तिशाली साधन आहे आणि सकारात्मक विचार करून आपण आपले भविष्य घडवू शकतो. जेव्हा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या गोष्टीकडे कृतज्ञ असता आणि सकारात्मक विचाराचा वापर करता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने एक सुंदर, ज्ञानी आणि समृद्ध जीवन जगू शकता. मित्रांनो, काय वाटतं या दोन कथेबद्दल नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.